मित्रांनो कमी वेळामध्ये खूप सारं नाव करणार म्हणजे आपला घोडगावचा छोटा सरजा तुमच्या समोर आहे आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली आणि प्रेक्षणीय शर्यत विन झाली दादा नमस्कार नमस्कार काय नाव तुमचं माझं नाव समीर प्रधान घोडगावचीच का घोडगाव दादा काय सांगाल आज एक प्रेक्षणीय विनजोड होती नक्कीच आपल्या दादांचा वाढदिवस होता आणि दादाना वाढदिवसानिमित्त एक छान असं गोड असं गिफ्ट दिलेलं आपल्या छोट्या सरजाने काय बोलतो आजच्या शर्तीबद्दल आज सरजाने खूप मोठा गिफ्ट दिला आहे जगदीश कोहली याला त्याच्याबद्दल आम्ही सर्व खूप खुश आहेत ओके okay. आणि आजचा आनंद सेलिब्रेशन कसं सांगताय कारण आज बघताय तुम्ही आ... म्हणजे एक पाऊस पडलेला आध्यामध्ये त्याच्यानंतर पण एक चांगले नियोजन आणि मस्त म्हणजे त्या चांगल्या नियोजनाला शोभेल असा गुलाल पण घेतला आपल्या नंदिनी आज आम्हाला सर्वांना खूप आनंद होतोय आमच्या सर्जाने आम्हाला गुलाल दिलाय म्हणून मोठी okay. शर्यत होती आज दादा हल्लीच्या काळामध्ये आपण बघतोय आपला सर्जा कुठेतरी आप ना हळू हळू चर्चेत यायला लागला पुढे यायला लागलाय काय बोलताय स्पीड बद्दल आणि कसं काय ट्रेनिंग खूप आहे उडी पासून फार इकडे दोऱ्यापर्यंत सर्जाला अजूनपर्यंत कमी पडला नाही बरोबर आणि आज, आज आपण मागे पण बघितलं की मथुर सोबत पण पलायला होता आणि एकदम मस्त गाडी झाली होती खूप स्पीड लागला होता त्या गाडीला पण फुल स्पीड लागला होता ला कसं काय नियोजन कसं झाले नियोजन अरुण पटेल आणि जगदीश कोळी यांनी केलं होतं ओके म्हणजे स्वतः मालक मालक वगैरे करतात आज म्हणजे बघा खूप असे कमी नंदी आहेत जे आदत मध्ये नाव करतात आज आपल्या नंदीचा काय वय काय वय आता अठरा महिन्याचं आदतच आहे ना ओके आदत वयामध्ये एवढं नाव करतात याचे पुढचं नियोजन कसं काय असणार आहे कारण का आपला मुंबईचा बिंजोड कुठेतरी पावसामुळे थांबणार आहे आता आम्ही जाणार घाटावर साताऱ्याला ओके okay, घाटावरती तर मग घाटावरती पहिल्यासाठी तर तुम्हाला मला तरी वाटत प्रॉब्लेम नको यायला कारण का दिवसाला पन्नास फोन येतात पहिल्यासाठी ओके म्हणजे आतापासूनच तुम्हाला पहिल्यासाठी फोन यायला लागले घाटावरनं तारखेला तारखेला आहे आहे ओके जो मैदान होणार त्याच्यामध्ये पेटगावला तर दादा आता भिवंडी मध्ये पण एक तीन फेऱ्याचं मैदान आहे आता घरी गेलो आम्ही नियोजन करू आज आमचा बड दादाचा त्याच्यामुळे थोडा आम्ही बिझी आम संध्याकाळी ओके okay. दादा आज शर्यती नंतर ना कुठेतरी मला तरी वाटतं आपल्या नंदीला दुखापत झाली आहे याच्यान काय म्हणजे असं प्रॉब्लेम नको यायला कारण पुढच्या शर्ती पण अजून दोन तीन मैदान आहेत एकदम ओके आहे का कसं ओके ओके आम्ही थोडं घाबरलो होतो पण नंतर समजलं का ओके एकदम सर्जा तुमची सबोवत आली सगळी गर्दी बघून आज कसं फील करताय तुम्ही यांचं प्रेम आहे सर्वांचं सर्जावर त्याच्यामुळे सर्व अकरा वाजता गोट्यावर येतात आणि मग शर्यतीचं नियोजन वगैरे कसं काय असतं नियोजन अनंत पाटील जगदीश कोळी अरुण पाटील एकनाथ पाटील हे सर्व पोर करतात ओके okay. uh, दादा सर्जा छोटा सर्जा म्हणून नाव आहे याचं ना। मग नक्कीच मोठा सर्जा पण असेल मोठा सर्जा पण आहे घरीच ओके okay. काय त्याचं त्याची म्हणजे कारकीर्द काय होती आणि कसं होता आपला सर्जाची काय वाटतं त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालतं सेम टू सेम आहे काहीच फरक नाही ओके मग आपल्या मोठ्या सर्जाचं पण मोठ्या मोठ्याच बिनजोड असेल दादा आता तुम्ही एकदम आदत मध्ये पण बिनजोडला घेताय मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला म्हणजे आणखी मोठ्या मोठ्या शर्यती पण बघायला भेटणार का शंभर टक्के आम्ही टॉप पडू एक नंबर मध्येच ओके दादा आजची एक प्रेक्षणीय शर्यत होती तिच्याबद्दल होती ओके नक्कीच गिफ्ट दिलाय बड्डेच मोठा ओके दादा असंच तुम्हाला खूप सारे गिफ्ट देत राहील कारण आपला नंदी आहेच तेवढा छान आणि त्याच्या या सुंदर रूपाबद्दल काय बोलताय कारण एकदम व्हाईट गोल्ड आहे शांत स्वभावाच आहे कधी कधी मस्त करतो थोडा झाली नंतर कसं काय असतं स्वभाव अजून पण शांत ओके काय बोलताय आणखी तुमच्या मंडळी बद्दल कारण का आज तर मला तरी वाटतं की आज बर्थडे पण आहे चांगला गिफ्ट पण दिलाय मग कशी काय ट्रीट देणार या तुमच्या मंडळीला आता असं आमचं पूर्ण गावालय संपूर्ण गावाला अजून पोर आहे तिकडे ओके okay. दादा आता ना बिनजोड क्षेत्र संपत चाललंय म्हणजे काहीतरी एक दोनच अड्डे होतील मग ऐश्याने कसं काही नियोजन असणार पुढचं म्हणजे एक दोन अड्डे करणार की डायरेक्ट घाटावरती जाणार आता एक दोन अड्डे करणार वीस तारखेपर्यंत ओके okay, वीस तारखेपर्यंत आणि मुंबई महाराष्ट्र केसरी आहे म्हणजे मुंबई हिंद केसरी होणारे पिंपल गटला तिकडे ओके दादा खूप बग... साऱ्या शुभेच्छा okay. देतो तुम्हाला आणि नक्कीच आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद थँक्यू